मायावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय ख- ख- खंबीर आहे तर पक्के, आमचं दे सोडून.
मनोज जरांगे पाटलांना जे मारण्याचे षडयंत्र जर रचलं होतं त्याला आपलं एकच सांगणं आहे, मनोज जरांगे पाटील हे काय आयरगिरी राहील नाही, ते पाटील आहे आणि त्यांची एका हाकीवर लाखोंनी पब्लिक जमा होती. तर मनोज जरांगे पाटलाला मारण्याचं तुमच्या मनामध्ये सुद्धा आणू नका. ज्यावेळेस हा मराठ्याचा आगेमुळे आता उठला ना भाऊ, घरात घुसून मारीन. त्याच्यामुळे तुम्ही हे कृत्य करताना विचार दहा वेळेस विचार करून हे कृत्य करत जा, कारण की ज्या माणसामागं एवढं कोटीनं पब्लिक त्याच्या मागं आहे, तुम्ही त्याच्या नादी लागा तुमची ऐपतच नाही. आणि जर तुमच्या दम असला ना, तुम्ही मराठ्याला समोर समोर हे करा. तुमची नामर्दाची अवलाद आहे म्हणून तुम्ही पाठीमाग वार करता मराठ्याला. छत्रपती शिवाजी रा राजाने नेहमी मराठ्यांना लढायचं शिकेले, रडायचं शिकेल नाही. आणि हा मराठी असा आहे, त्याच्या एकदा डोक्यात बसलं ना, हा घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. जय शिवाजी, जय बाबा.